चला. मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता.
वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
पाता हृदय नाही काही जमले परंतु नवले काही काही विवाद करता पडलो प्रवाही हेतु भक्ता लागे पाऊस नवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निद्राशा केशापासून जोडी जोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण कोण आशा नरहर कल्याण झाला पद पंकज लेशा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुणी अवतार त्रैलोक्य नाना नीती नेती शब्द नये अनुमान सर्वमणि जन योगी जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता आरती गोवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाया ग्रंथर तुझे दत्त अभागाची कैसी भजई माता आई वरदी कैसा हेत जन्म मरणाचा फेरा श्रीनंद. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता आरती गोवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येवोनिया उभा टाकला सर्वांगे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होई आशीर्वाद दिला जन्म मरणाचा हा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन हेतु मनाची झाली भोवन एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. 28 विटेवरी उभा वामांगी रखमाई दिसली शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालया चरणी वाहे भीमा उद्धवी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. करणे मनशक्ती घाते पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवर निजयती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणू नाद नक्षत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राणी रखमाबाई आई या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. झेंडा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, हो साधू जन येती. चंद्रभागेमध्ये स्नान करती, दर्शन मात्र होय मुक्ती. विश्वासी नामदेव माधवासी नामदेव भावे हो आरती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव.
जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.
पंचारती ओवाळू श्रीपती,
वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. दयाळा सत्य नारायण देवा.
विधियुक्त पूजोनी करती पुराण श्रवण, परिमळ द्रव्या सहित पुष्प माळा अर्पुण, घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चरण, प्रसाद भक्षण करिता. प्रसाद भक्षण करिता तुझे नारायण. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. श्रीपती तुझ भक्ती भावा. जय शतानंदे विप्रे पूर्वी व्रतै आचरिले, दरिद्र जगुनी अंती त्याचे मोक्षपदा नेले. त्यापासून हृदया कलियुग सकळा शुद्ध झाले. भावाते तू प्रिया सर्वा, भावाते प्रिया सर्वा, इच्छित लागले.
दयाळा सत्य नारायण देवा, दयाळा सत्य नारायण देवा.
वाळू श्रीपती, वाळू श्रीपती, तुझ भक्ती भावा. जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. साधू वैश्य संततीसाठी तुझला प्राप्तियले, इच्छित पुरता मदान होऊन व्रतै आचरले. त्या पापाने संकटी पडूनी दुःखही भोगियले. स्मृती होऊनी आचरिता होऊनी आचरिता तुवाची उरले. जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. जय दीनदयाळा सत्य नारायण देवा. वाळू श्रीपती, वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. प्रसाद करुणे पती भेटीला कलावती गेली. शोभ तुझा हो तयाची नौका बुडाली. अंग ध्वजरायासी परी दुःख आली. मृतवाता शत पुत्राचे, मृतवाता शत पुत्राचे सर्व पसरली. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. पंचारती ओ वाळू श्रीपती, ओ वाळू श्रीपती तुझ भावा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. पुनरपि पूजुनी प्रसाद ग्रहण करिता क्षणी. पतीची नौका तरली देखे कलावती नयनी. अंग ध्वजरायासी पुत्र वेदनिये ओणी. ऐसा भक्ता संकटी पावसी, ऐसा भक्ता संकटी पावसी तुझ्या कृपाणी. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.
वाळू श्रीपती पंचारती वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. अनन्य भावे पूर्णी हे व्रत जय आचरते. इच्छित पूर्ण त्याचे देवुनी संत संपत्ती. संहारी सर्व बंधने दुरती. राजा रंका समान मानुनी. राजा रंका समान मानुनी पावती श्रीपती. जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. पंचारती ओ वाळू श्रीपती. वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. ऐसा तव व्रत अपार महिमा वर्णुनी कैसा. भक्ती पुरस्सर आचरतीच्या पावनी जगदीशा. भक्तांचा कण वाळू करते सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव सुत. मोरेश्वर सुत वासुदेव सुत विनवी भवनाशा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.
जय जय दीन दयाळा
नारायण देवा. पंचारती ओ वाळू श्रीपती.
पंचारती ओ वाळू श्रीपती
तुझ भक्ती भावा.
दयाळा सत्य नारायण देवा.
दीन दयाळा
नारायण देवा.
घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा पूजा करा प्रभु स्वभाव. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा सत्यनारायण महाराज
की जय. सर्वदा योग तुझा करावा,
तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा तुझार कोटी. कैलास राणा शिवचंद्र कोळी, फणींद्र माता मुक्ती धरावी, कारुण्य सिंधू तुझवीण शंभो मज कोण तारी. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी
मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
ॐ यज्ञेन यज्ञमययन्त देवास्तानि सर्वाणि वदमया सन्देहनाकमहिमाणा सञ्चत यत्र पूर्वे सान्ध्या सन्धिदेवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिन नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय हम्य कामेश्वरो वैष्णो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं रोज्यं सौराज्यं वैराज्यं वारमेष्टं राज्यं महाराजा महाधिपतमय समन्तपर्याः ईशाच सार्वभौम्य सर्वायुष्यान्ताधापराधाकं पृथिव्य समुद्रपर्यन्ताय एकदाळिति ततःशेषो श्लोको विजितो मृतपरिवेशारो आविषिक्तश काम प्रिविश्वदेवाः सवासना एकदन्तः विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात्. लंबोदर विघ्न विघ्ननाशो गणाधीशाय नमस्करोमीति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. हे जय देवी महाराजा माझ्या सर्व चरणी सालबाप्रमाणे श्री सत्यनारायणचे पूजन आज पौषमासाच्या या पौषमासाच्या शुक्लपक्षाच्या पौर्णिमा दिनी हे पूजन केलेलं आहे. वार आणि दिन शनिवार दिन या चैतरावाशनी सत्यनारायणचे हे पूजनाचरण प्रथम इथल्या जागेवेला जो जाणकार मंडळी मान केला त्या मान ठेवलेला असतात. त्यासाठी महाराजा सदैव सर्वांचे सर्व मनोकामना पूर्ण कर महाराजा. जागेवेलाची जी असा ती न निभावी यासाठी उदाशिवा ठेवलेला असतात ताई निवारण कर महाराजा. यासाठी आज आम्ही हे गाणं करून तुमच्या चरणाशी विनंती केली असत ती मान्य कर महाराजा. वास्तूतल्या दोष असेल त्या दोषाचं निवारण कर. घरातल्या वास्तूमध्ये सदैव सुखाचा समृद्धीचा धनलक्ष्मी आणि सरस्वतीचा वास होऊ दे महाराजा. बालगोपाळ असेल ते बालगोपाळांका शैक्षणिक कामात यश दे महाराजा. धनराया तो विद्येचो अधिपती असात विद्याजनामध्ये तसेच विघ्नहर्ता असा सगळ्यांची विघ्न हरण करून घे महाराजा. जी काही शारीरिक पीडा असा त्या शारीरिक पीडातून निवारण कर आणि सर्वांना सदैव दीर्घायुष्य दे महाराजा. बाल गोपापासून ज्येष्ठ मंडळीपर्यंत जसे पूजनानिमित्त एकत्र येले तसे सर्व कार्यक्षेत्रात एकत्र येऊ दे महाराजा. भांडण दंडो वाद विवादापासून मंडळी दूर राहू दे महाराजा. सर्वजण प्रेम भावना आदरित भावने राहू दे महाराजा. आम्ही आज हे गारणं केलं असतात तुमच्या करण्याची केलं असतात ती मान्य करा महाराजा. काय चूक झाली असा तर क्षमा करा. एका बाणा सांभाळून घ्या. का आजांते बालका सगळ्यांका सांभाळून घ्या महाराजा. सदैव एकोप्याने राहण्याचो, एका विचाराने एका अर्थाने गुणागोविंद राहण्याचो आशीर्वाद द्या महाराजा. काय त्या रविची जी मनोकामना असा जी चाळ असा ती इमारतमध्ये होऊ दे लवकरात लवकर. त्यासाठी सत्यनारायण देवा तुझ्या चरणाशी गारणं करून विनंती केली असेल ती मान्य कर महाराजा. तुझ्या चरणाशी आज हे गारणं आम्ही जे केलेलं असं त्या पौष मासामधील या पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर शुभ योगावर शुभ गोत्रावर जे केलेलं असतात त्या मान्य कर. सर्व मनोकामना सर्वांच्या पूर्ण कर. सर्वांच्या कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता जागेवर इथला मुंबादेवी महालक्ष्मीता गावदेवता सिद्धिविनायक देवता पवनपुत्र हनुमान देवता या सर्वांना स्मरण करून विडोशिप आणि पूजन अर्चन जे केलं असतं मान्य कर महाराजा. सदैव सर्वांना सुख सुखी समृद्धी सौभाग्यवती आहे त्यांना सौभाग्याचा आशीर्वाद दे. मुलाबाळांना विद्यार्थ्यांना प्रगती करण्याचा आशीर्वाद दे. नोकरी धंद्याक असा त्या नोकरी धंद्यामध्ये त्यांना एकाचे 10 10चे 100 100चे लाभणे प्रगती करून दे महाराजा.
जर काही नोकरी धंदा नसात आणि त्याच्यामध्ये अडीअडचणी येत असाल तर त्या अडीअडचणी दूर करून त्या नोकरी धंद्यामध्ये त्यांना बरकत दे महाराजा. आज गाराणं केलं असतात, विनंती केली असतात, काय चुकला मागला तर क्षमा करून घे, सर्वांना सांगून घे, सदैव सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण कर महाराजा. हर हर महादेवाय नमः. गणाधिपती गणपती देवता कुलदेवता गण इष्ट देवाय नमः. बोला सत्यनारायण महाराज की, श्री सत्यनारायण महाराज की, श्री सत्यनारायण महाराज की. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पवनपुत्र हनुमान की, शिव छत्रपती महाराज की. यथाशक्ती पूजन अर्पण सुशाय नमः. गणपती देवभ्याय नमस्करोमि. आरती द्या. आणि ते सगळे जमा करून घ्या ताटामध्ये. मंत्र पुष्पांजली.
प्रथमेश, आरती दे सगळ्यांना.
बसा.
आरती घे.
ते कट कर.
आरती घे ना, घे ना.
हे धर.